हिंगोली शहरात marathwada सामाजिक फाउंडेशनच्या वतीने स्नेह कुटुंब मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवाजीराव बल्लाळ, आबासाहेब टरफले, बोराडे पाटील आदी जण उपस्थित होते. यावेळी marathwada सामाजिक फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये गुणवंत विद्यार्थी वेदांत शिवचरण बावळे या चिमुकल्याने आपले मनोगत व्यक्त करून उपस्थितांची मने जिंकली होती. यावेळी त्या चिमुकल्याने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश दिला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात महापुरुषांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकण्याचे काम केले. तसेच महापुरुषांचा वारसा जोपासत तो पुढे नेण्यासाठी marathwada सामाजिक फाउंडेशन काम करणार आहे असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
बळ दिलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे का नाम चले जमतले त्याशी म्हणे तो पुढे, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा, असं सांगणारे संत तुकाराम महाराज. नाचून कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावून असं महाराष्ट्रातून पंजाबपर्यंत समाजाचं प्रबोधन करणारे विश्वसंत नामदेव महाराज. माझ्या शिवबाचे पोवाडे सदाशिवच्या पार देशाच्या चौका चौकापर्यंत गाजवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. पोराले कपडे घेऊ नका, बायकोले साडी घेऊ नका. बाबा या सर्व मान्यवरांना मी वेदांत वावरे विनम्र अभिवादन करतो. सरसरता रक्त शिवबाचे भक्तांनी कपाळी भगवा टिळा, अरे सरसरता रक्त शिवबाचे भक्तांनी कपाळी भगवा टिळा. आलं आलं वादळ कुणी अडवील या वादळा, अरे आलाच कोणी आडवा त्याचा वाजवा आम्ही खुळखुळा. होय नाद करायचा नाही आमचा नादच खुळा, छाती ठोकून सांगतो जगाला हा शिवबांचा मावळा. होय नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. असं ते नव्या युगाचं, नव्या जगाचं, सर्वांच्या हिताचं शिवबांचा मावळा.
नियोजन marathwada सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे आज marathwada कौटुंबिक सामाजिक स्नेह मेळावा आपण स्पर्शमूर्ती मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवलेला आहे. जेणेकरून आपण बघतोय, आम्ही नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी marathwada सामाजिक फाउंडेशनतर्फे कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही हिंगोली या ठिकाणी marathwada सामाजिक फाउंडेशनचा कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवला आहे. त्या कर्मा कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या marathwada सामाजिक फाउंडेशनचे सन्माननीय आदरणीय संस्थापक आबासाहेब टरफले, त्याचबरोबर marathwada सामाजिक प्रदेश अध्यक्ष डी एस कातारे साहेब असे आमची कोर कमिटी सर्व या ठिकाणी आवर्जून त्यांनी वेळात वेळ काढून दिल्या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जेवढं मतदारसंघ हा हिंगोली जिल्ह्यातून प्रत्येक गावातून स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या उत्स्फूर्तेनं आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने प सगळे कार्यकर्ते म्हणा, सगळे मतदारसंघातील लोक म्हणा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि या कार्यक्रमातलं त्यांनी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गावकऱ्याचे, सर्व हिंगोली जिल्ह्यातील मतदारसंघाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या विधान
अ, विधानसभेत उभे राहण्याचा एकच मानस आहे की ज्यावेळेस आम्ही मराठवाडा सामाजिक फाउंडेशन एक दा बऱ्याच वर्षापासून अस्तित्वात आणलेली ही संस्था आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही फिरतो, काही अडीअडचणी आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडीअडचणी आल्या. म्हणून आम्ही आबासाहेब टरफले आमचे संस्थापक अध्यक्ष याच्या नात्यानं त्यांनी एक अ, आमचा विचार घेतला की बा आपल्याला कुठलंही कार्य करायचं असेल तर राजकीय वलय असल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. म्हणून आम्ही येणारी दोन हजार चोवीसची विधानसभा हिंगोलीसह अख्ख्या अ, मराठवाड्यातल्या शेहेचाळीस जागा लढवण्याचा आमचा मानस आहे. तरी याच्याबद्दल आम्ही लवकरात लवकर निर्णय तुम्हाला कळवू.